वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र गौरव राज्यस्तरीय पुरस्कारानं नुकतंच सन्मानित करण्यात आलं.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं पासिंग विलंब शुल्क दंडाविरोधात 50 दिवस संघर्ष करून उपोषणं, आंदोलनं, निवेदनं, मोर्चे करून शासनाचं लक्ष वेधून घेतलं होतं. याचाच भाग म्हणून शासनानं पासिंग विलंब शुल्क दंडास स्थगित करण्याची घोषणा विधानसभेत केली. महासंघाच्या याच यशस्वी कामगिरीची दखल घेऊन युवा महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीनं उत्कृष्ट संघर्ष संघटन पुरस्कारानं गौरवण्यात आलं. युवा प्रेरणा पुरस्कार अभिनेत्री अमियरा गोसावी, अविनाश साकोडे, उद्योगपती चुनावाला यांच्या हस्ते वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद, कार्याध्यक्ष शफी पटेल, प्रदेश प्रवक्ते प्रदीप आबा शिंगे, उपाध्यक्ष इरफान शेख, कर्देहाळी उपाध्यक्ष गौस शेख यांना प्रदान करण्यात आला.
जय हिंद. आज पुण्या येथील युवा महाराष्ट्र फाउंडेशनतर्फे वाहतूक संघटना संयुक्त महासंघाला महाराष्ट्र गौरव संघटना पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. याचा उल्लेखनीय काम एकच की आम्ही जे 50 दिवस दंडाविरोधात लाक्षणिक उपोषण आणि निवेदन मोर्चे हे 50 दिवस जे संघर्ष केले आणि आम्हाला जे यश मिळालं त्याबद्दल याची दखल घेत आज आम्हाला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी युवा महाराष्ट्र फाउंडेशनचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.